परंतु या ठिकाणी आमच्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी अजून काही झालेली नाही आणि ते होण्याचं अजून काही लक्षण दिसत नाही. अशा वेळी शेतकरी संकटात सापडलेला आहे आणि म्हणून त्याची जे कर्जमाफी आहे ती कर्जमाफी लवकरात लवकर झाली पाहिजे, यासाठी आपल्याला प्रयत्न करणं काळाची गरज आहे. जे Maharashtra त स्वामीनाथन आयोग लागू होईल, आपल्या सर्वांना माहित आहे की जेवढा खर्च आपण शेतीसाठी करतो त्या
आहे त्यावर बोलायला पुन्हा 5 मिनिट लागतील, पण मी एवढं एकच सांगेल की निवडणुकीच्या मध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एवढी मतं वाढलीत कशी आणि 6 वाजता नंतर ज्या मतांची वाढ झाली आणि विधानसभेमध्ये आणि लोकसभेच्या मध्ये 5 वर्षामध्ये वाढलेली मतं आणि 5 महिन्यात वाढलेली मतं हे होऊच शकत नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की हे सरकार बेमानी करून सत्तेवर आलेले सरकार आहे.
ठाकरे बंधू एकत्र न येण्यामागे भाजपचा हात आहे असं तुम्हाला वाटतं म्हणायचं?
उद्धव ठाकरे
आता असं आहे की मी अलीकडेच आत्ता बोलताना म्हणालो, एक सर्वेमध्ये स्पष्ट होतं की भारतीय जनता पक्ष एक नंबरचा मुंबईमध्ये आत्ताच्या सर्वेमध्ये जरी असला तरी त्याच्या मागे पाठीमागे उद्धव ठाकरेंचा पक्ष आहे, त्यानंतर आमचा पक्ष आहे. राज ठाकरेंना जवळपास 0.5% मतं ते नेहमी मिळतात, त्यांची मतं आणि उद्धवजींची मतं मिळाली दोन भावांची, तर तिकडे निर्विधात त्यांना बहुमत मिळेल मुंबईमध्ये. आम्ही तर पुन्हा आहोतच, नेहमी आमचे 25-30 नगरसेवक मुंबई महानगरपालिकेमध्ये असतातच, 30-35 पर्यंत जातो आम्ही, तेवढे आमचे नगरसेवक असतात. अशा परिस्थितीमध्ये ही सत्ता मुंबईची जाऊ नये, मुंबई राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या हातात राहू नये, ती भाजपला हवीच आहे आणि ती यासाठी हवी आहे की अदानीला ती द्यायची आहे. त्यामुळे ही सगळी भूमिका यामागची आहे. आणि राज ठाकरेंच्या संदर्भात हे जे युतीचं वय होतं त्यावेळेसच अनेकांच्या भावना होत्या की राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र यावेत, ही जनभावना होती आणि आमची इच्छा होती की दोन भाऊ एकत्र यावे. परंतु हे आज जी झालेली, काल जी काय भेट झाली, या भेटीतून हाच अर्थ निघतो की राज ठाकरेंच्या राजकीय विश्वासार्हतेवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे.
या या जी ही जी एकत्र येण्याची जी चर्चा किंवा जनभावना म्हणतात संभाव्य, त्याला आजच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीमुळे पूर्णविराम लागला आहे असं बोललं जात आहे.
नाही, आता असं आहे की शेवट दोन राजकीय नेते मिळतात आणि असं म्हणत नाही की कोणी एकमेकाशी हात सेकंड हँड केले, चहा पिले, कॉफी पिली आणि मग तुमच्या घरचे कसे आहेत, आमच्या घरचे कसे आहेत, एवढ्यासाठी होत नाही.
काय म्हणा?
राजकीय चर्चा नक्कीच होते ती, आणि ती राजकीय चर्चा नेमकी काय झाली ते बंद रूममध्ये झालेली आहे. त्यांच्याकडून कुठल्या तरी प्रकारचं काही ना काही बाहेर आलं की त्या चर्चेच्या संदर्भात त्यांचे प्रवक्ते किंवा त्यांच्या जवळचा माणूस काहीतरी सिग्नल दिला, त्यावेळेस कळेल की या नेमक्या भूमिकेत नेमक्या भेटीचा अर्थ काय होता. पण आत्ता ताजी जी घटना आहे, ज्या काही अलायन्स या दोन भावाच्या एकत्र येण्याची, त्या पार्श्वभूमीवर झालेली ही भेट ही राज ठाकरेच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणार. वारंवार भूमिका बदलणं हे Maharashtra तील जनतेला आवडणार नाही, असं हे जनता म्हणजे आवडत नाही, हे येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल.
क्वेश्चन रहेगा.
Roll roll.
भाऊ, आज जो हे जे आंदोलन आणि मोर्चा, नेमकं काय त्याचं आयोजन नेमकं?
नाही, शेतकरी या जिल्ह्यातील भूमिपुत्र बेरोजगार आणि एकूणच ज्या निवडणुका झाल्या त्या सगळ्या 8-10 विषयाला घेऊन आम्ही आज काँग्रेसतर्फे मोर्चा आणि पदयात्रा काढली गेली. यामध्ये मुख्यत्वे करून शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा विषय होता. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीची घोषणा केली गेली, जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध सांगितलं, छाती फाटेपर्यंत आणि गळा कोरडापर्यंत ओरडलेत आम्ही कर्जमुक्ती देतो म्हणून. मग सरकार का घुमजाव केला आहे? बोनस नाही 8 महिन्यापासून धानाचा बोनस जाहीर केला, पण अजूनही 8-9 महिने झालेत बोनस मिळत नाही, कर्जमाफीचा पत्ता नाही. ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पीक कर्ज मिळत नाही मागची थकबाकी म्हणून, त्यांनी शेती कशी करायची? आणि अजूनही रब्बी पिकांचं जे नुकसान झालं अवेळी पावसामुळे, अवकाळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे, त्या धान उत्पादक शेतकऱ्यांना किंवा भाजीपाला शेतकऱ्यांना अद्याप त्यांचा सर्वे होऊन प्रस्तावसुद्धा सरकारकडे गेला नाही. एवढं निर्दयी सरकार कसं असू शकतं? ही आमची भूमिका. आणि त्यासाठी या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे, त्यांचं बोनसचे पैसे तुम्ही घोषणा केलेले बोनस मिळाला पाहिजेत. आणि धानाला जे 69 रुपये फक्त तुम्ही MSP वाढवली, ती किमान 300-400 रुपये तरी वाढवायला पाहिजेत. काय होणार आहे 69 रुपयाने? महागाई वाढते त्या दरामध्ये, ज्या पद्धतीनं वाढते त्याला धरून जे काही आता पेस्टिसाईडचे दर वाढलेत, खतांचे दर वाढलेत, मजुरी वाढली आणि हे सगळ्या गोष्टी वाढल्यानंतर डिझेलचे दर वाढलेत, तुम्ही 69 रुपये त्यांच्या तोंडाला का पाणी पुसता शेतकऱ्यांच्या, का फसवणूक करताय? हा आमचा प्रश्न होता. खरीप रब्बी पिकाच्या जोने धान खरेदी केले जात नाही, ते धान उत्पादक शेतकरी आज रडतोय, कारण प्रचंड नुकसान त्याचं त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि याबरोबर स्थानिक रोजगारामध्ये, आपल्या उद्योगामध्ये 80% लोकांना रोजगार द्या, बाहेरच्या लोकांना भरू नका. ही स्पष्ट भूमिका आमची आहे. रोजगाराला बघा, उद्योगाला आमचा विरोध नाही, पण त्या उद्योगामध्ये स्थानिकांचा फायदा झाला पाहिजे, नाहीतर निर्वासित होतील. मुंबई बाहेर मराठी माणूस फेकला गेला, आता आमच्या अध्यक्षांनी सांगितलं त्याप्रमाणे इथला स्थानिक माणूस बाहेर फेकला जाईल आणि ही गडचिरोली ही परप्रांतीयाची होईल. मग इथला स्थानिक जो काही संस्कृती आहे, संस्कार आहे, इथला माणूस आहे, त्याच्यावर त्याचा जो हक्क आहे तो डावलण्याचं पाप होईल. त्यामुळे त्या ठिकाणी कुठल्याही उद्योगात 80% कंपल्सरी भरा आणि आणि त्या माणसाला काम द्या, ही त्यामागची भूमिका आहे. आणि शेतकऱ्याला शेतजमिनी घेत असताना त्याची नोकरी आणि तरी त्याला योग्य मोबदला, या संदर्भातला आजचा हा मोर्चा होता. त्याबरोबरच ज्या जगलिरी करून, बेमानी करून या सरकारने निवडणुका लढल्या, म्हणजे निवडणुकीत विजय मिळवला, त्यावर राहुलजींनी जी भूमिका मांडली त्यावरही आमचा आज निषेध होता. खरं तर हे सरकार असंवैधानिकपणे त्या खुर्चीवर बसलेलं आहे, असं होऊ शकत.